पूर्व विदर्भात तान्हा पोळ्याची धूम आहे. आपण बघू शकता नागपूरच्या या लकडगंजच्या लकडा मार्केटमध्ये अनेक नंदी बैल जे आहेत ते विक्रीसाठी उपलब्ध झालेले आहे. लाकडापासून नंदी तयार करून त्याची मिरवणूक काढण्याची परंपरा ही पूर्व विदर्भात गेल्या 218 वर्षांपासून सुरू आहे आणि आजही परंपरा अविरतपणे सुरू आहे. नागपूरचं हे लकडगंज मार्केट आहे, ज्या ठिकाणी हे नंदी बैल विक्रीसाठी उपलब्ध झालेले आहे. हे प्रमुख मार्केट आहे. या ठिकाणी आपण बघू शकता 500 रुपयांपासनं तर साधारणतः 3 लाखापर्यंतचे नंदी बैल जे आहेत ते विक्रीसाठी उपलब्ध झालेले आहे. यामागील जो इतिहास आहे तो देखील फार महत्त्वाचा आहे. 1806 साली हा तान्हापोळा उत्सव सुरू झालेला होता. Bailpola म्हणजे मुख्य जो पोळा असतो त्याच्या दुसऱ्या दिवशी हा तान्हापोळा भरवला जातो. लहान मुलांमध्ये बैलांप्रती आकर्षण किंवा बैलांप्रती सन्मान वाढावा या उद्देशाने राजे भोसले यांनी ही परंपरा सुरू केली होती. यावर्षी 218 वर्ष या परंपरेला पूर्ण झालेले आहे. आपण बघू शकता जे नंदी बैल आहेत केवळ नंदी बैलच नाही तर ते त्याचा साज सजावट असणारे देखील अनेक जे साहित्य आहेत ते देखील विक्रीस उपलब्ध झालेले आहे. साधारणतः 100 ते 150 कोटींचा हा व्यवसाय आहे. नागपूरसह पूर्व विदर्भात या व्यवसायाला महत्त्व आहे. यातून अनेकांना रोजगार देखील मिळतात. आपण बघता इथे कारागीर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करू की मार्केटचं स्वरूप काय आहे. क्या बताएंगे सर, कैसे चल रहा है मार्केट?
सर एकदम बढ़िया है सर। और ये हमारे मार्केट के अंदर में सर 200 रुपये से लेके 5 लाख रुपए तक बैल मिलता है सर हमारे यहाँ पर में सर। ये अभी लाइव में सर ये बनाया हुआ रेड बुल है, ये स्टॉक मार्केट का तौर पे बनाया गया सर ये। और इसके तौर पे सर ये छोटे मोटे बड़े से लेके छोटा हर चीज़ यहाँ पर में बैल सर आपको अवेलेबल मिलेगा सर। एक आज के तारीख में लकड़गंज मार्केट एक बिग बुल के तौर पे एक बहुत बड़ा ये वो मार्केट आया है सर ये लकड़ी की।
नक्कीच मोठं मार्केट आहे. तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल तुम्ही?
मी आम्हाला घेण्यासाठीच आलेलो आहे. किमती आहेत, परंतु आता त्यामध्ये आम्हाला निवड करावीच लागेल, कारण मुलांना आवश्यक आहे. कारण मुलांना शहरामध्ये ओरिजिनल बैल शक्यतो पाहायला मिळत नाही, तर ते या बैलावरच आपलं इच्छा पूर्ण करतात आणि ते स्पर्धेमध्ये उतरतात.
मला काय सांगा, 218 वर्षापूर्वी भोसले घराण्याने ही परंपरा सुरू केली होती. त्यामागचा उद्देशही महत्त्वाचा होता की बैलांप्रती सन्मान वाढावा. काय वाटतं तुम्हाला?
बरोबर आहे. बैलांबद्दल म्हणजे शेतकऱ्यांचं महत्त्वाचं बैलामुळेच सगळं जुन्या काळामध्ये चालत होतं, पण आता आधुनिक याच्यामध्ये ट्रॅक्टर वगैरे आलेले आहेत, पण बैलामुळेच महत्त्व आहे आणि लहान मुलांना त्या प्राण्याबद्दल आवड निर्माण व्हावी त्यामुळे ते त्या बैलांच्या प्रतिकृती जोपासतात.
तुम्हाला काय वाटतं?
मलाही छान वाटलं.
ह्या लकडगंज मार्केटमध्ये बैलांचे विविध रूप बघायला मिळत आहेत. हा रेड बुल आहे, याशिवाय आणखी प्रकारचे देखील बैल उपलब्ध झालेले आहेत. आपण आत्ता कारागीर लोक आहेत, काही खरीदार आहेत, नागपूरकर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काय वाटतं तुम्हाला ह्या मार्केटबद्दल आणि ह्या परंपरेबद्दल.
मार्केट तर छान आहे, प्रोत्साहन मिळत आहे आणि आम्ही याची किंमत ठेवली आहे 1,30,000, हा 81,000 आणि हे छोटे नंदी आहेत. आता पाहू मार्केटचा प्रोत्साहन का मिळते.
नक्कीच कोरोना काळात देखील ह्या मार्केटने ही परंपरा जपली होती. आज बघू शकता या मार्केटला वेगळा उत्साह संचारला असं बघायला मिळत आहे. ही जी परंपरा आहे नंदी बैल तान्हापोळ्याची, ही केवळ पूर्व विदर्भातच साजरी केली जाते. महत्त्व सांगायचं म्हणजे हा नंदी बैल जे आहे तर ते 1 फूटपासून तर 15 फुटापर्यंत, 10 फुटापर्यंत ते असू शकतात अशी परंपरा आहे. आणि ह्या मार्केटमुळे जे टिंबर मार्केट आहे किंवा लकडा मार्केट आहे याला पुनर्जीवन मिळतं असं देखील इथली मान्यता आहे. Dhananjay Tiple, ETV Bharat, Nagpur.